ओम नमः शिवाय नमः. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. महाशिवरात्री येत आहे, है ना? शंकर भगवान आणि पार्वती माता यांचं मिलन या दिवशी झालेलं आहे. मग महाशिवरात्री म्हणजे असं म्हटलं जाते की या दिवशी तुम्ही जो पण महादेवाचा उपाय करता तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना एक छोटासा उपाय देणार आहे आणि हा उपाय आपण जेव्हा करणार तर आपल्याला 100% सांगते की आपल्याला याचं फळ मिळेल. म्हणतात ना भोळा शंकर, है ना? भोळा म्हटलं जातं. भोळा म्हणजे लवकर पावन होणारा. आपण एखाद्याला म्हणतो ना खूपच भोळा आहे हा, की याला काही कळत नाही, याच्या मनामध्ये काही कपट नाही. तशाच प्रकारे शंकर भगवान आहेत की भोळे आहे, साधे आहे आणि पार्वती मातेनी त्यांच्यासाठी इतकी तपश्चर्या केली की त्यांनी त्यांच्या स्वतःमध्ये शिव अर्पण करून घेतलेला आहे. मग आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे, मला धन मिळालं पाहिजे, सगळं सुखसुविधा मला मिळाल्या पाहिजे, सगळं मनासारखं झालं पाहिजे, तर काय करावं? याच दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मी सांगणार आहे आपल्या सगळ्यांना. महाशिवरात्रीच्या दिवशी 26 तारखेला म्हणजे बुधवारी रात्री आपल्याला मंदिरामध्ये जाऊन, जिथे पिंड आहे शंकर भगवानांचं जे मंदिर आहे तिथे जाऊन आपल्याला 11 तुपाचे दिवे लावायचे आहे. तुम्ही मातीमध्ये पण करू शकता, मातीचे दिवे नेऊन, या तुम्ही कणकेचे छोटे छोटे दिवे तयार करून न्या आणि तिथे जाऊन ते दिवे अर्पण करा. या रात्री महाशिवरात्री है ना, काळ आहे. मग आपण रात्री जेव्हा उजेड तिथे मंदिरामध्ये करत आहे, शंकर भगवान आपल्या जीवनामध्ये उजेड करतात. 11 दिवे महाशिवरात्रीच्या रात्री करायचा आहे. ज्या दिवशी शिवरात्री आहे बुधवारी, त्या दिवशी सूर्यनारायण डुबल्याच्या नंतर स्त्री असो, जेंट्स कोणीही असो, कसलीही इच्छा असो, मनासारखा वर मिळत नाही, मनासारखं घरामध्ये चालू नाही आहे, कटकट आहे, किटकिट आहे, पैसाच येत नाही, कसलीही समस्या असो, कोणीही हा उपाय करू शकतं आणि करा. आणि दुसरी गोष्ट, याच दिवशी कोणाला तरी काहीतरी फळं दान करा. बिचारा गरिबांना पाणी म्हणा, फळं. तुम्ही जेव्हा महाशिवरात्रीच्या दिवशी काही पावन म्हणजे दुसऱ्याला देता तर ते फळ आपल्याला लवकर पावन होतं. म्हणून आपल्याला हे उपाय अध्यात्माद्वारे तर करायचा आहे, पण आपल्याला कर्मानुसार करायचा आहे. म्हणून शंकर भगवानांना म्हणतात ना भोळा महादेव, की याला कसलीच अपेक्षा नाही, कोणतं फूल नाही, काही नको काही नको, फक्त कर्म आणि तुमची श्रद्धा हेच सगळ्यात जास्त महादेवाला आवडतं. मग या शिवरात्रीला हा उपाय करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.